Namskar, Mumbai तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या राजकीय घडामोडी म्हणण्यापेक्षा खरं तर काल जी नागपूरमध्ये दंगल सदृश परिस्थिती पाहायला मिळाली त्याचेच पडसाद हे आज दिवसभरामध्ये पाहायला मिळालेले आहेत. आणि त्या घटनेसाठी महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळातलाच एक मंत्री जबाबदार आहे किंवा त्यांनी केलेली चिथावणीखोर वक्तव्य जबाबदार आहेत असे आरोप सुद्धा विरोधकांकडून झालेले होते. तर त्याच नेत्याला तंबी देण्यात आलेली आहे असं वृत्त समोर आलेलं आहे. सो त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. आणि दुसरीकडे एकंदरीतच काल नागपूरमध्ये जे सगळं घडलेलं आहे त्यावर आज मुख्यमंत्र्यांनी निवेदन का दिलं, काय दिलं आणि त्याच्यासोबतच इतर काय काय आरोप प्रत्यारोप झालेले आहेत, काय नवीन माहिती समोर आलेली आहे, या सगळ्याबद्दलच्या बातम्या ज्या आहेत त्या आपण या बुलेटिनमध्ये समजून घेणार आहोत. सो थोडक्यात कालच्या नागपूरच्या दंगलीचे सगळे पडसाद जे आहेत ते आज दिवसभरात पाहायला मिळालेले आहेत. अधिवेशन त्याच्यावरनं तापलेलं होतं आणि तेच मुद्दे प्रामुख्याने आज चर्चेत होते. सो त्या अनुषंगाने सगळ्या या महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. पण सगळ्यात पहिली पहिली बातमी जी आपली असणार आहे ती म्हणजे ज्याचा मी आता उल्लेख केला की या सगळ्या घटनेला कारणीभूत कोणी असेल तर ती nitesh rane, बजरंग दल किंवा विश्व हिंदू परिषदेसारख्या संघटनांकडनं करण्यात आलेली चिथावणीखोर वक्तव्य असा आरोप हा विरोधकांनी केलेला होता. काल नागपूरमध्ये म्हणजे एक छोटीशी पार्श्वभूमी द्यायची झाली तर काल नागपूरमध्ये महाल परिसरामध्ये पहिलेच असं म्हटलं जात होतं की दोन गट आमने सामने आले, पण त्याच्यानंतर आज मुख्यमंत्र्यांनी जी विधानसभेमध्ये जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यानुसार तिथे सकाळी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांची आंदोलनं झाली. जी आंदोलनं किंवा मागणी अशी त्याच्यामध्ये होती की छत्रपती संभाजीनगर इथल्या खुलताबाद इथली औरंगजेबाची कबर हटवायला हवी किंवा ती उखडून टाकायला हवी या पद्धतीची. आता त्याच्यामध्ये एक औरंगजेबाच्या जे कबरीचं प्रतिकात्मक जी गोष्ट तिथे आणण्यात आलेली होती त्याचं दहन सुद्धा करण्यात आलं. पण त्यातनं मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार अफवा अशी पसरली की त्याच्यामध्ये एक चादर सुद्धा जाळण्यात आली किंवा तिचंही दहन करण्यात आलं ज्याच्यावर एक धार्मिक मजकूर होता आणि जो इस्लाम धर्माचा होता असा एक समज सुद्धा झाला. या अफवेतनं नंतर ही पुढे घटना जी आहे ती घडलेली आहे, जे संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास नागपूरमध्ये तोडफोड, जाळपोळ या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. विशिष्ट समाजालाच टार्गेट करण्यात आलेला आहे असाही पुढे आरोप झालेला आहे, त्यावरही आपण बोलू. पण ही एक झाली कालच्या घटनेची पार्श्वभूमी. आता त्याच्यामध्ये हे याच्यामध्ये nitesh rane यांना तंबी देण्याचा मुद्दा का येतो, तर nitesh rane यांचं काही केवळ कालच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर असलेली वक्तव्य हीच वादाचा भोवऱ्यात सापडलेली आहेत का, तर तसं नाहीये. एकंदरीतच nitesh rane हे आता मंत्रिपदावर आल्यापासून गेल्या तीन महिन्यांपासून किंवा त्याच्या आधी सुद्धा nitesh rane यांनी केलेली वक्तव्य ही कायमच वादात सापडलेली आहेत आणि त्याच्यामुळे ते टीकेचे धनी झालेले आहेत. कशा पद्धतीची नितेश राणेंची वक्तव्य झालेली आहेत त्याची सिरीज आहे, अक्षरशः सिरीज आहे. सो ते एक एक वक्तव्य जर आपण पाहायची झाली तर त्याच्यामध्ये एक त्यांनी म्हटलेलं होतं की पोलीस आपलं काय करणार आहेत, आपला बॉस तर सागर बंगल्यावर आहे. सागर बंगला जिकडे devendra fadnavis राहतात त्यांचं सध्याचं ते निवासस्थान आहे आणि हे त्यांनी वक्तव्य devendra fadnavis हे मुख्यमंत्री असताना पण नाही, तर गेल्या टर्ममध्ये ज्यावेळेला devendra fadnavis हे उपमुख्यमंत्री होते पण गृहमंत्री सुद्धा होते त्यावेळेला केलेली केलेलं हे नितेश राणेंचं वक्तव्य आहे. पुढे त्यांनी असं म्हटलेलं होतं की पोलिसांनो लक्षात ठेवा, राज्याचे गृहमंत्री कोण आहेत ते, म्हणजे devendra fadnavis यांची ढाल वापरून पोलिसांना सुद्धा धमकावण्याचा हा एक प्रकारे प्रयत्न याच्यातनं पाहायला मिळालेला होता. त्याच्या पुढे त्यांनी असं म्हटलेलं होतं की सरकार हिंदुत्ववादी आहे हे लक्षात राहू द्या, असंही त्यांनी पोलिसांना उद्देशून एक वक्तव्य केलेलं होतं. एवढंच नाही तर आमचं राज्य काय करू शकणार आहात, राहायचं आहे का जागेवर, असं सुद्धा एका विशिष्ट धर्माला टार्गेट करून ते वक्तव्य करण्यात आलेलं होतं. या पलीकडे जाऊन पोलीस काय करतील, बायकांना फक्त भाषण दाखवतील, अजून काय करतील, हेही एक आक्षेपार्ह किंवा तितकंच वादग्रस्त वक्तव्य हेही nitesh rane यांनी केलेलं होतं. पोलिसांना अशा जागी नेऊ की तिथे बायकांचेही फोन, त्यांच्या बायकांचेही फोन त्यांना लागणार नाहीत, अशी ही धमकी, धमकीवजा इशारा आहे हे nitesh rane यांनी पोलिसांना सुद्धा दिलेले आहेत. आता यातली काही वक्तव्य याच्या पलीकडे जाऊन अशी सुद्धा वक्तव्य होती की मुसलमानांना मशिदीत जाऊन मारू किंवा ठोकू वगैरे अशा पद्धतीची सुद्धा त्यांची वादातली वक्तव्य जी आहेत ती नितेश राणेंची राहिलेली आहेत. पण त्याही वेळेला nitesh rane यांना काही म्हणजे त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा कुठला प्रयत्न होतोय का किंवा त्यांना कुठली समज दिली जाते का, अशा गोष्टी घडलेल्या आपल्याला पाहायला मिळालेल्या नाहीयेत. मात्र काल nitesh rane हे छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जी जयंती होती त्यानिमित्ताने शिवनेरीवर जो जयंती सोहळा साजरा करण्यात आलेला होता त्यावेळेला nitesh rane हे तिथे गेलेले होते आणि त्या दरम्यानच त्यांनी केलेल्या भाषणाची एक क्लिप जी आहे ती व्हायरल झाली, ज्याच्यामध्ये nitesh rane असं म्हणत होते की कारसेवकांनी जसं बाबरी पाडलेली आहे त्याच पद्धतीने पुनरावृत्तीची हीच ती वेळ असं त्यांनी म्हटलेलं होतं आणि ते सुद्धा औरंगजेबाच्या कबरीला उद्देशून एक प्रकारे केलेलं वक्तव्य होतं. आता ही तर मी तुम्हाला सांगितलेलं एक त्यातलं वाक्य आहे, पण ती संपूर्ण क्लिप जी मुंबई तकवर सुद्धा अपलोडेड आहे तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने अनेक वादग्रस्त वक्तव्य ही nitesh rane यांनी केलेली आहेत. या सगळ्यानंतर आता कुठेतरी जाऊन devendra fadnavis यांनी या nitesh rane यांना समज दिलेली आहे किंवा तंबी दिलेली आहे अशी माहिती समोर येते. आता तुम्ही म्हणाल कदाचित की याच्या पुढे प्रश्नचिन्ह नाहीये, हे डायरेक्ट तंबी दिली असं तुम्ही म्हणताय, तर हे ते पण यासाठी कारण की याबद्दल ज्यावेळेला आज विधानसभे म्हणजे विधिमंडळाच्या अधिवेशनासाठी nitesh rane ज्यावेळेला आले त्यावेळेला त्यांना याबद्दलचा प्रश्न हा विचारण्यात आलेला होता. त्याच्यावर उत्तर देताना त्यांनी कुठेही असं नाही म्हटलेलं आहे की मला असं काही म्हणाले नाहीयेत, ह्या तुमच्या बातम्या आहेत, त्यांनी ते बेसिकली झिडकारलं नाही, नाकारलं नाही. उलट पक्षी nitesh राणेंनी त्याच्यामध्ये असं म्हटलं की मुख्यमंत्री devendra fadnavis यांची एक लाडक्या मंत्र्यांची यादी आहे किंवा लाडक्या नेत्यांची एक यादी आहे आणि त्यातला मी एक आहे असं सांगून मी nitesh rane हा devendra fadnavis यांच्या लाडक्या मंत्र्यांच्या यादीमध्ये आहे असंही काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि पुढे त्यांनी पत्रकारांनाच म्हटलं की मी तुमच्या याच्यामध्ये ढवळाढवळ करत नाही तर तुम्ही या सगळ्यामध्ये कशाला करता, असंही उद्देशून त्यांनी पत्रकारांनाच पुढे काउंटर क्वेश्चन केला बेसिकली. सो मुद्दा हा आहे याच्यामध्ये की nitesh rane यांना जर खरोखर तंबी दिली असेल तरी सुद्धा ते येत्या काळामध्ये अशाच पद्धतीने वक्तव्य करत राहतात की ते शांत राहतात हे बघायला हवं. पण मुळात nitesh rane यांनी याआधी केलेली वक्तव्य याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो, कारण त्यावेळेला ते मंत्रिपदावर नव्हते. आता मात्र ते मंत्री आहेत महाराष्ट्राचे आणि ते सुद्धा त्यांच्याकडचं खातं आणि ते करतायत ती वक्तव्य किंवा ते घेतायत त्या भूमिका याचा काही मात्र संबंध नाहीये. त्यांच्या भूमिका या कट्टर हिंदुत्ववादाच्या किंवा टोकाच्या ज्या समाजामध्ये तेढ निर्माण करू शकतील अशा पद्धतीची ही नितेश राणेंची वक्तव्य पाहायला मिळतात. आणि नितेश राणेंकडे खातं कुठलं आहे तर बंदरे किंवा मत्स्य या संदर्भातलं, आणि त्या संदर्भात ते बोलताना पाहायला मिळत नाहीयेत. या पलीकडे जाऊन सुद्धा nitesh rane यांनी मधल्या काळामध्ये खरं तर मल्हार मटणचा सुद्धा सर्टिफिकेटचा एक विषय काढलेला होता, जोही खरं तर त्यांच्या खात्याशी तसा संबंधित नाहीये. त्यामुळे याबद्दल सुद्धा प्रश्न विचारले जातात की nitesh rane यांना ज्याच्यासाठी मंत्री करण्यात आलेला आहे किंवा ज्या पदा जे मंत्रीपद ते जे खातं त्यांच्याकडे आहे ते सोडून nitesh rane भलतंच बोलतायत आणि भलतंच बोलतायत तर ते वादातलं बोलतायत, ज्याने खरं तर devendra fadnavis यांच्याच अडचणी वाढताना पाहायला मिळतात. devendra fadnavis यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांची प्रशासनावर चांगली पकड आहे, त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मुख्यमंत्री या नात्याने त्यांची एक स्वच्छ प्रतिमा सुद्धा आहे, म्हणजे कॅरेक्टर वाईज बोलायचं झालं तरी सुद्धा त्यांची एक स्वच्छ प्रतिमा आहे. त्यांच्यावर वैयक्तिकरित्या एक राजकारणी म्हणून सुद्धा भ्रष्टाचाराचे कुठले आरोप झालेले नाहीयेत, त्यांच्या मंत्रिमंडळातील सदस्यांवर यादी झालेले आहेत पण पर्टिक्युलरली त्यांच्यावर असे झालेले नाहीयेत. ही अशी सगळी प्रतिमा पाहता आणि अर्थात त्यांच्याकडे बघताना काही जण विकास करणारा नेता इतरही अनेक विशेषणं लावून त्यांच्याकडे पाहिलं जातं, पण ज्या वेळेला अशा नेत्यांना पाठबळ दिलं जातं किंवा अशा नेत्यांना वेळीच किंवा योग्य वेळीच समज दिली जात नाही की ज्यांच्या वक्तव्यामुळे दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होऊ शकतो, त्यावेळेला जर त्यांना समज दिली जात नसेल आणि उलटपक्षी तोच नेता म्हणत असेल की आमचा बॉस हा सागरवर बसलेला आहे, पोलीस काही माझं बिघडवू शकत नाहीत, त्यावेळेला मात्र मग त्याचा रोख जो आहे तो नितेश राणेंकडे कमी आणि ज्यांच्याबद्दल ते बोलतायत आणि ते त्या वेळेला मात्र त्याच्यावर जर मौन बाळगून असतील तर तो रोख मात्र स्वाभाविकपणे devendra fadnavis यांच्याकडेच जातो. कारण की nitesh rane यांनी आतापर्यंत केलेली ही सगळी जी वादातली वक्तव्य आहेत त्याला कधीही devendra fadnavis यांच्याकडनं खोडून काढण्यात आलं नाही. फडणवीस यांनी कधी अशी वक्तव्य केलेली नाहीयेत. फडणवीस उलट पक्षी हेच म्हणतात की पोलीस यांना सुरक्षित ठेवलं पाहिजे. आजच्या सुद्धा म्हणजे नागपूरच्या घटनेसंदर्भात सुद्धा आपण सविस्तर बोलू, पण नागपूरच्या घटनेमध्ये सुद्धा जे पोलिसांवर हल्ले झालेले आहेत त्याच्यात सुद्धा फडणवीसांनी भर विधानसभेत ही तंबी दिलेली आहे की पोलिसांवर जर कोणी अटॅक करत असेल, हल्ला करत असेल तर त्याला सोडणार नाही, हे खपवून घेतलं जाणार नाही. आणि दुसरीकडे मात्र स्वतः nitesh rane हेच पोलिसांना एक प्रकारे धमकावतानाची भाषा आपल्याला वापरताना पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे आतापर्यंत सगळ्या चुका या खरं तर नितेश राणेंच्या पोटात टाकलेल्या आहेत. आता मात्र ती तंबी कुठेतरी देण्यात आलेली आहे, कारण की वातावरण हे प्रचंड तापलेलं आहे, प्रचंड नाजूक स्थिती आहे आणि ही सगळी धग जी आहे ती महाराष्ट्रात इतर कुठे नाही तर स्वतः devendra fadnavis यांच्याच मतदार संघ असलेल्या किंवा ते ज्या जिल्ह्यातनं येतात त्या नागपूरमध्ये गेलेला आहे. अर्थात devendra fadnavis यांचा नागपूर दक्षिण पश्चिम हा मतदारसंघ आहे, महालपासनं तो थोडा लांब आहे, पण मुद्दा हा येतो ते म्हणजे की ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांचा जो जिल्हा मानला जातो, त्यांचं जे होम ग्राउंड आहे तिकडे या सगळ्या गोष्टी पोहोचल्यानंतर आता कुठेतरी नितेश राणेंना ही तंबी देण्यात आलेली आहे का? कारण कालपासनं सगळ्याच नेत्यांकडनं, विजय वडेट्टीवार असतील, रोहित पवार असतील, सगळ्याच नेत्यांनी कालच्या घटनेला ज्या पद्धतीने हिंदुत्ववादी संघटनांना टार्गेट केलेलं होतं किंवा त्यांच्याकडे याचा रोख नेलेला होता, त्याच पद्धतीने nitesh rane यांच्यावर सुद्धा बोट दाखवलेलं होतं. अर्थात कोणी त्याच्यामध्ये नाव घेतलं नाही, पण मंत्री अशा पद्धतीने उल्लेख केला आणि चिथावणीखोर वक्तव्य अशा पद्धतीने उल्लेख केला. आता विरोधकांनी नाव न घेतल्यामुळे nitesh rane यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की कोणी माझं नाव घेतलं नाही तर मी त्याच्यावर बोलू कशाला. त्यामुळे राणे सुद्धा याच्यामध्ये सावध पवित्रा घेताना पाहायला मिळतात. पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे की सरते शेवटी अनेक वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर आता कुठेतरी फडणवीसांकडून nitesh rane यांना तंबी देण्यात आल्याची माहिती मिळते. nitesh rane यांनी याआधी सुद्धा म्हणजे जेव्हा devendra fadnavis असं सांगायचे की कोणी कायदा हाती घेऊ नये, कारण फडणवीस हे मधला मविआचा अडीच वर्षांचा काळ सोडता गेल्या दहा वर्षांमध्ये जवळपास आठ वर्ष तरी गृहमंत्री राहिलेले आहेत, साडेसात ते आठ वर्ष गृहमंत्री राहिलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये devendra fadnavis यांनी महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा अशा पद्धतीने अनुचित किंवा कायदा सुव्यवस्था ऐरणीवरील अशा पद्धतीने घटना घडलेल्या आहेत त्यावेळेला स्वतः फडणवीसांनी म्हटलेलं आहे की कोणी कायदा हाती घेऊ नये आणि त्यावेळेला मात्र स्वतः nitesh rane तलवारी घेण्याची हा भाषा हाती घेत होते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी विरोधाभासी चालत होत्या. सूट देण्यात आलेली होती, कुठेतरी मोकळीक देण्यात आलेली होती आणि आता मात्र ही तंबी देण्यात आल्याची माहिती मिळते. पण याच्यानंतर तरी nitesh rane हे शांत होणार का की हे फक्त मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर असं होतंय, हेही पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. यानंतर दुसरी बातमी जी असणार आहे ती नागपूरच्या संदर्भातली असणार आहे. दुसऱ्या बातमीमध्ये खरं तर पहिले हे पण आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की फडणवीसांनंतर शिंदेंचं निवेदन का, हा प्रश्न यासाठी पडतो कारण की जर एक आपण सामान्य पद्धतीने प्रोटोकॉल जर पाहिले म्हणजे अगदी आपल्यासारख्या सर्वसामान्यांना पटकन कदाचित ही गोष्ट लक्षात येणार नाही, पण जे कायम अधिवेशनं अटेंड करत आलेले आहेत, ज्यांनी अनेक वर्ष अनेक वेळेला खरं तर अधिवेशनं पाहिलेली आहेत, त्यांना याबद्दलचे हे बारीक सारीक नियम असतात किंवा प्रोटोकॉल्स जे असतात ते माहिती असतात. अर्थात हे प्रत्येक वेळेला काही लिखितच असायला हवे असं नाही, पण एक प्रोटोकॉलनुसार ज्या गोष्टी घडत असतात त्या आपण पाहत असतो, वर्षानुवर्ष त्या पाहण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच पद्धतीने आज या घटनेमध्ये devendra fadnavis जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, आता त्यांनी एखादी गोष्ट स्पष्ट केल्यानंतर इतर कोणी बोलण्याचा तसा टेक्निकली प्रश्नच येत नाही, कारण महाराष्ट्राचे जे प्रमुख आहेत त्यांनीच एकदा सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या की इतर कोणी क्लिअर करण्याचा तसा काही संबंध येत नाही, कारण त्या पक्ष म्हणजे जे प्रमुख आहेत त्यांनी केलेले असतात. devendra fadnavis यांनी आज नागपूरच्या संदर्भामध्ये दुपारी बाराच्या सुमारास विधानसभेमध्ये निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी सगळ्या गोष्टी सुद्धा सांगितलेल्या आहेत की कसं घडलं, काय घडलं, जे मी मगाशी सुद्धा सांगितलं की तिकडे एक अफवा पसर पसरली. सुरुवातीला बजरंग दल विहिपचं आंदोलन सुरू होतं, त्याच्यामध्ये त्या धार्मिक मजकूर असलेला जी चादर आहे ती जाळण्यात आली अशी अफवा पसरली आणि त्याच्यानंतर हे सगळे संध्याकाळी जमले, त्याच्यातनं जाळपोळ राडा या सगळ्या गोष्टी झाल्या आणि अगदी कुऱ्हाडीने सुद्धा पोलिसांवर हल्ला करण्यात आलेला आहे, ही सुद्धा माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. आता मुख्यमंत्र्यांचं ज्यावेळेला हे सगळं भाषण सुरू होतं त्यामध्ये एक सूर असा होता की ही कालची जी घटना आहे ती पूर्वनियोजित होती किंवा सुनियोजित होती असं त्यांनी म्हटलेलं आहे, जेव्हा की पोलिसांच्या स्टेटमेंटमधनं असं पाहायला मिळत नाहीये, पण अर्थात त्याबद्दलची क्लॅरिटी यायला थोडा अजून वेळ लागेल. पण मुळात सीएम असतील किंवा डीसीएम शिंदे असतील त्यांचा हा थेट आरोप आहे की ही गोष्ट पूर्वनियोजित पद्धतीने करण्यात आलेली होती आणि याच्यामध्ये केवळ नागपूरचे नाही तर काही जण बाहेरून सुद्धा आलेले होते असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
ट्रक भरेल इतक्या मोठ्या प्रमाणात तिकडे दगड पाहायला मिळालेले होते. पण पोलिसांकडनं मिळालेल्या माहितीनुसार तिथे मेट्रोचं काम सुरू होतं आणि त्याचे ते त्यातले काही दगड हे त्यातले होते जे सगळे आवरून त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेले होते. सो वेगवेगळे व्हर्जन्स आहेत त्याच्यामध्ये. पण मुद्दा हा आहे तो म्हणजे की devendra fadnavis यांनी आज स्वतः जवळपास एक वीस एक मिनिटापर्यंत त्यांचं निवेदन झालं की ज्याच्यामध्ये त्यांनी या सगळ्याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे की काल काय घडलं, मग त्याच्यामध्ये किती पोलीस जखमी झाले, मग त्यांच्यावर कसे उपचार सुरू आहेत, ही या लोकांबद्दलची अजून आयडेंटिटी काही स्पष्ट करण्यात आलेली नाहीये, पण या कुठल्या तरी या सगळ्या गोष्टी वेल प्लॅन्ड होत्या असं मात्र मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली की हे जे कोण दोषी असतील त्याची जात धर्म न पाहता त्यांच्यावर कारवाई केली जाईल जर ते दोषी असतील, आणि पोलिसांवरची कारवाई खपवून घेतली जाणार नाही आणि शांततेचं आवाहन, या काही प्रमुख गोष्टी आहेत. पण मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यामध्ये कुठेही धार्मिक त्याला टच नव्हता, जो नंतर एकनाथ शिंदे ज्यावेळेला उभे राहिले त्याच्यामधनं पाहायला मिळाला. आता जो हा मुद्दा आहे तो याच अर्थाने आहे की ज्यावेळेला मुख्यमंत्री एखाद्या गोष्टीमध्ये निवेदन देतात त्याच्यानंतर परत उपमुख्यमंत्री हे काही निवेदन देण्याचं तसं कारण नसतं, आणि याच्यातनंच चर्चा अशी सुरू झालेली आहे की ही हिंदुत्ववादाची आपण म्हणजे आपण खरे हिंदू किंवा हिंदुत्वाच्या दिशेने कोण सगळ्यात जास्त आक्रमकपणे म्हणताय याची ही इंटरनल कुठेतरी स्पर्धा सुरू झालेली आहे का, अशा सुद्धा सोशल मीडियावर अनेक राजकीय विश्लेषक किंवा अभ्यासक जे आहेत ते मतं मांडताना पाहायला मिळतात. आता त्याच अनुषंगाने जर इथे पाहिलं तर devendra fadnavis यांचं निवेदन झाल्यानंतर अर्जुन खोतकर शिवसेनेचे ते उभे राहिले आणि त्याच्यानंतर त्यांनी जालन्यातल्या एका घटनेचा उल्लेख केला ज्याच्यावर सुद्धा पुन्हा मुख्यमंत्री फडणवीस उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं की याबद्दलचं चौकशी वगैरे करू आम्ही. त्याच्यानंतर मग एकनाथ शिंदे उभे राहिले आणि ते परत नागपूरच्या घटनेबद्दल बोलायला लागले. आता ह्यातला मुद्दे समजून घ्या. फडणवीसांनी निवेदन दिलं, त्यांच्यानंतर एकनाथ शिंदे उभे राहिले, जे खरं तर प्रोटोकॉलनुसार नाही आहे की मुख्यमंत्र्यांनंतर उपमुख्यमंत्री परत याबद्दल बोलतील. त्याच्यानंतर अजित पवार जे आहेत ते मात्र या सगळ्या घटनेवर शांत आहेत, त्यांनी आतापर्यंत याबद्दल काहीच म्हटलेलं नाही. त्यामुळे एक मुख्य उपमुख्यमंत्री जे बोलायला एकदम पुढे आपल्याला पाहायला मिळाले की ते आज विधानसभा विधान परिषद दोन्ही ठिकाणी या नागपूरच्या मुद्द्यावर बोललेले आहेत आणि दुसरे उपमुख्यमंत्री ते मात्र या संपूर्ण प्रकरणावर शांत आपल्याला पाहायला मिळत आहेत, त्यांनी मात्र याच्यावर तशी कुठली मोठी प्रतिक्रियाही दिलेली नाहीये. आता एकनाथ शिंदेबद्दल बोलायचं झालं ते एकनाथ शिंदे यांनी हा सगळा मुद्दा जो आहे तो devendra fadnavis यांनी ज्या पद्धतीने मांडलेला होता त्याच्यापेक्षा भलत्याच ट्रॅकवर नेलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचं सुद्धा हिंदुत्व काढलं. एकनाथ शिंदेंनी याच्यामध्ये हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी devendra fadnavis यांच्यावर जी एक आक्षेपार्ह टिप्पणी केलेली होती की ज्या पद्धतीने औरंगजेब क्रूर प्रशासक होता तसेच काहीसे फडणवीस आहेत, हे एक आक्षेपार्ह त्यांचं वक्तव्य होतं, त्या अनुषंगाने एकनाथ शिंदेंनी उत्तरं दिलेली आहेत. सो एकनाथ शिंदेंनी पुढे जाऊन असं सुद्धा म्हटलेलं आहे की त्या पट्ट्यामध्ये हा ज्या ठिकाणी हे सगळे हल्ले कालचे झालेले आहेत त्या पट्ट्यामध्ये दर दररोज एक दीडशे बाईक्स पार्क्ड असतात, लावण्यात आलेल्या असतात, त्या कालच्या घटनेमध्ये मात्र त्या कुठेही नव्हत्या, त्यामुळे या सगळ्या गोष्टी वेल प्लॅन्ड होत्या असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि हे विशिष्ट समाजाला टार्गेट करण्यासाठी करण्यात आलेलं आहे असं सुद्धा एकनाथ शिंदेंनी सूर लावलेला आहे. आणि त्या पलीकडे जाऊन त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा असे आरोप केलेले आहेत की तुम्ही मात्र औरंगजेबाच्या प्रवृत्तीसारखे वागताय, आम्ही बाळासाहेबांची शिवसेना वाचवली, बाळासाहेबांचे खरे विचार आम्ही पुढे नेले आणि अशा पद्धतीने त्यांनी सगळं ते अडीच वर्षांपूर्वी ते त्यांचे ह्या भाषणातले सगळे मुद्दे होते ते आजही म्हटले. तुम्ही कशा पद्धतीने केसेस मागे लागल्यानंतर किंवा सगळ्या गोष्टी आल्यानंतर गुपचूप भेटीगाठी घेत होतात किंवा सेटलमेंट करत होतात, असेही काहीसे आरोप जे आहेत ते एकनाथ शिंदे यांच्याकडनं झालेले आहेत. अर्थात उद्धव ठाकरे हे आज सुद्धा आज पण खरं तर विधिमंडळाच्या अधिवेशनासाठी आलेले होते आणि त्यावेळेला त्यांनी सुद्धा हे म्हटलेलं आहे की जिकडे संघाचं मुख्यालय आहे त्या ठिकाणीच हिंदू जर सुरक्षित नसतील तर काय म्हणावं, आणि हे गृह खात्याचं सुद्धा फेल्युअर आहे किंवा अपयश आहे की बाहेरून जर लोक येत असतील तर हे त्यांना कसं काय कळत नाहीये. त्यामुळे एकंदरीत आज आरोप प्रत्यारोप अनेक झालेले आहेत. आता एकनाथ शिंदेंनी आज उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व आणि या सगळ्या गोष्टी काढल्यानंतर त्याच्यावर आदित्य ठाकरे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. आदित्य ठाकरे यांनी सुद्धा यांची सुद्धा काही वेळापूर्वीच प्रतिक्रिया आलेली आहे आणि त्यांनी एकनाथ शिंदेना उद्देशून म्हटलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनंतर आज विधिमंडळात गद्दार उपमुख्यमंत्री बोलायला उभे राहिले, औरंग्यावर बोलायला त्याच्यावर बोलणारे हे कोण, असं आदित्य ठाकरे यांनी काउंटर केलेलं आहे. त्याच्यावर पुढे त्यांचं म्हणणं आहे की रायगडच्या पालकमंत्र्यांनी ठेवलेल्या छत्रपती संभाजी महाराजांवरच्या चित्रपटाच्या शोवर बहिष्कार टाकणारे हेच ते आहेत का, तर यांच्याकडे रायगडचं पालकमंत्री पद आलं नाही म्हणून का, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. सो बेसिकली अदिती तटकरे ज्या रायगडच्या पालकमंत्री म्हणून घोषित करण्यात आलेल्या होत्या, जाहीर झालेल्या होत्या, त्याच्यावर नंतर स्थगिती आली, पण अदिती तटकरे यांनी छत्र छावा या सिनेमाचा शो ठेवलेला होता ज्याच्यासाठी सगळे आमदार खासदार यांच्या सगळ्यांसाठीच निमंत्रण होतं आमदारांसाठी, पण त्याला शिवसेनेचे नेते हे गेलेले नव्हते आणि त्याच्यावरनं हा प्रश्न ते इथे उपस्थित करतात की हेच तुमचं मग हिंदुत्व आहे का, हिंदुत्व आहे का, कारण की अदिती तटकरे यांनी तो शो ऑर्गनाईज केल्यामुळे किंवा आयोजित केलेल्यामुळे तुम्ही शिवसेनेची लोक तिकडे गेला नाहीत, कारण रायगडमध्ये ती कॉन्फ्लिक्ट आहे, वाद आहे शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये, तर त्याला उद्देशून ते म्हणतात की मग हे तुमचं हिंदुत्व आहे का. जिल्हा कुठला, छत्रपती शिवरायांच्या राजधानीचा रायगड. चित्रपट कुठला, छत्रपती संभाजी महाराजांवरचा. स्वतःच्या स्वार्थासाठी कुठल्याही थराला जाणारी ही राजकारणी कीड औरंग्याबद्दल आणि छत्रपती शिवरायांबद्दल बोलणार का, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. ते हे तेच आहेत जे राज्यात द्वेष पसरवून राज्य पेटवू पाहत आहेत, अशा निर्लज्जांनी आम्हाला शिकवू नये, असं शिवसेना युबीटीकडनं सुद्धा हा काउंटर करण्यात आलेला आहे. तर आज एकंदरीतच मी जसं मगाशी म्हटलं की नागपूरच्याच घटनेचे सगळे पडसाद जे आहेत ते महाराष्ट्रात आज पाहायला मिळाले आणि खास करून अधिवेशनामध्ये अशाच पद्धतीने सगळे आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. पण जो मूळ मुद्दा होता ज्याच्यावर विरोधक सुरुवातीला म्हणत होते की या सगळ्याच घटनेवरनं महत्त्वाचे मुद्दे मागे पडतायत, तर ते आजही पाहायला मिळालं की आज प्रामुख्याने सगळ्या या चर्चा ज्या आहेत त्या याच आरोप प्रत्यारोपांमध्ये रंगलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. तर याच आजच्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख घडामोडी होत्या, राजकीय घडामोडी होत्या. जाता जाता फक्त एक अपडेट द्यायची झाली तर प्रशांत कोरटकरचा जो जामिनासाठी त्याने अर्ज केलेला होता तो सुद्धा कोल्हापूरच्या कोर्टाने फेटाळलेला आहे. त्यामुळे आता प्रशांत कोरटकरला अटक होऊ शकते, फक्त अटक होण्यासाठी तो सापडला पाहिजे. तो सुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून फरार आहे. इंद्रजित सावंत यांना देण्यात आलेली धमकी किंवा जातीनिहाय टिप्पणी करणं त्या वादग्रस्त त्याच्या सापडलेल्या आहेत. त्याच्या ऑडिओ क्लिप्स व्हायरल झालेल्या होत्या, त्या अनुषंगाने ती केस दाखल झालेली होती. सुरुवातीला त्याला अटकपूर्व जामीन मिळालेला होता, मात्र आता ते संरक्षण त्याचं गेलेलं आहे, त्यामुळे त्याला सुद्धा कधीही अटक होऊ शकते. सो त्याबद्दलच्या सुद्धा काही अपडेट्स आल्या तर त्याही आम्ही तुमच्यासमोर ठेवू. आणि राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची काही वेळापूर्वीच बैठक पार पडलेली आहे, ज्याच्यामध्ये तेवीस मार्चला राज ठाकरे काही मोठा निर्णय घेणार आहेत पक्षासंदर्भामध्ये. त्यांनी ठरवलेलं होतं की ते थोडी रचना बदलणार आहेत, त्यामुळे त्याबद्दल सुद्धा जशी माहिती येईल तीही आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. तर या आजच्या महाराष्ट्रातल्या घडामोडी होत्या. या सगळ्या संदर्भामध्ये तुम्हाला Mumbai Tak डॉट इन आमची वेबसाईट आहे, त्याबद्दल त्याच्यावर सुद्धा या सगळ्या बातम्या सविस्तररित्या वाचता येतील. विधिमंडळातले सगळे आरोप प्रत्यारोप, काही मुलाखती सुद्धा तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह आणि व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येणार आहे. तुर्तास इथेच थांबतोय, बघत रहा Mumbai Tak.